नमस्कार, न्यूज नाईन्टीन नेशनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नंदुरबार जिल्ह्यात शहादा तालुक्यातील उनपदेव हे सातपुडा पर्वत रांगेत वसलेले गरम पाण्याचा झरा असलेले पर्यटन स्थळ असून या ठिकाणी नैसर्गिकरित्या तयार झालेला गरम पाण्याचा झरा आहे. परंतु संबंधित पर्यटन विभागाच्या दुर्लक्षामुळे या पर्यटन स्थळाची फार मोठ्या प्रमाणावर दुरावस्था झाली आहे. सातपुड्याच्या पायथ्याशी वसलेले शंभर टक्के आदिवासी लोकवस्तीचे दरा म्हणून गाव आहे. या गावाचा उत्तरेस अतिप्राचीन गरम पाण्याचा झरा असलेले उनपदेव हे पर्यटन स्थळ असून महाराष्ट्रभर या पर्यटन स्थळाची ओळख आहे. गेल्या कित्येक वर्षापासून या पर्यटन स्थळाकडे मात्र लोकप्रतिनिधी व संबंधित अधिकाऱ्यांनी पाठ फिरवलेली दिसून येते. सन दोन हजार सहाचा आलेल्या महापुरात पर्यटन स्थळाचे खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते. त्यानंतर कोणत्याही लोकप्रतिनिधी किंवा संबंधित अधिकाऱ्याचे इकडे लक्ष गेले नाही. तरी उनपदेव या पर्यटन स्थळाचे पुनर्जीवन कधी करण्यात येईल याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. त्याचबरोबर हे पर्यटन स्थळ विकासाची आणि पुनर्जीवनाची वाट पाहत आहे. न्यूज नाईन्टीन नेशनसाठी जग्गा जासूस, शहादा. अशाच नवनवीन बातम्या व अपडेट्स मिळवण्यासाठी आमच्या न्यूज नाईन्टीन नेशन चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.